Rahaupdatenews.
चाळीसगावातील जुन्या रेल्वे ब्रिज ऐवजी नवा ओव्हरब्रिज व अंडरपास थ्री डी मॉडेलची पहिली झलक जाहीर. चाळीसगाव शहरातील वाहतूक कोंडी कमी करून नागरिकांना सुलभ व सुरक्षित प्रवास सुविधा मिळावी यासाठी प्रस्तावित केलेल्या नवीन रेल्वे ओव्हरब्रिज व भूमिगत अंडरपासच्या थ्री डी नमुन्याची पहिली झलक जाहीर करण्यात आली आहे. जुन्या रेल्वे ब्रिजचे पाडकाम करून या अत्याधुनिक सुविधांची उभारणी करण्यात येणार आहे. प्रकट करण्यात आलेल्या थ्री डी व्हिज्युअलमध्ये आधुनिक डिझाईनचा ओव्हरब्रिज, प्रशस्त अंडरपास, सुलभ दोन्ही मार्गी वाहतुकीची व्यवस्था तसेच नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक सुविधा स्पष्ट दिसत आहेत. या नव्या प्रकल्पामुळे चाळीसगाव शहरातील वाहतुकीवरील ताण मोठ्या प्रमाणात कमी होण्याची अपेक्षा आहे. तर नवीन पायाभूत सुविधांची ही झलक सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात शेअर होत असून नागरिकांनीही आपापल्या प्रतिक्रिया उत्साहाने नोंदवायला सुरुवात केली आहे. शहराच्या विकासात आणखी एक महत्त्वाचा टप्पा म्हणून या प्रकल्पाकडे पाहिलं जात आहे. ही बेस्ट चाळीसगाव संकल्पना आमदार मंगेश चव्हाण यांच्या माध्यमातून पूर्ण होणार आहे. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.